शहादा स्ट्रॉंग रूम सील तुटले, अफवा प्रकरणी उमेदवाराविरुद्ध गुन्हा दाखल. काल सहा डिसेंबर रोजी दुपारी एका उमेदवाराने स्ट्रॉंग रूमचे सील तुटले असल्याची अफवा पसरवल्याप्रकरणी स्ट्रॉंग रूमचे सुरक्षा नियंत्रण अधिकारी सुरेश बागुल यांच्या फर्यादीवरून अन्सारी सीमा परवीन साजिद, राहणार आझादनगर कुकडेल या उमेदवाराविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे व प्रसारित करून स्थानिक जनता व माध्यमांमध्ये संभ्रम निर्माण केला असा खोटा दावा केला की स्ट्रॉंग रूममध्ये सील निघाले आहेत, तसेच छेडखानी करण्यात आली आहे. ही माहिती खोटी असून उमेदवारासाठी अपप्रचार वाद निर्माण केला गेला आहे. शहादा पोलिसांनी या प्रकरणी भारतीय दंड संहिता तीनशे त्रेपन्न नोंदवून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील यांच्याकडे सोपवला आहे. या घटनेमुळे सदरील अफवा पसरल्याने मोठ्या प्रमाणावर जमाव हा टाउन हॉल परिसरात जमा झाल्याचं दिसून आले होते. त्यामुळे पोलीस प्रशासन तथा स्ट्रॉंग रूमची सुरक्षा नियंत्रण अधिकारी यांच्यावरील ताण पडला म्हणून सदर घटनेबाबत पोलीस प्रकरणात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी संतोष आखडमल, शहादा.